GROVISION की पहचान, समृद्ध होगा किसान.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, GROVISION ECOCARE PVT LTD तर्फे मी गंगाधर साळवे, आमचे सहकारी अंकुश जराडे सर, त्यानंतर निकम सर, या ठिकाणी आम्ही जर सातारा जिल्हा प्रॉपर जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत आणि इथले प्रगतशील शेतकरी श्री कदम सर यांना आपण ग्रोव्हिजनचे काही प्रोडक्ट सजेस्ट केले होते. त्या प्रोडक्टचा रिझल्ट त्यांना कसा आला हे आज आपण त्यांच्याकडनंच ऐकूया. सर नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही ग्रोव्हिजनचे प्रोडक्ट वापरण्यापूर्वी हा तुमचा प्लॉट कसा होता?
हा ग्रोव्हिजनचे प्रोडक्ट वापरण्यापूर्वी माझा प्लॉट एकदम असा ट्रेसमध्ये होता, पूर्ण पिवळा पडलं आलेला होता पूर्ण प्लॉट.
बर
मग ते तुमचे ग्रोव्हिजनचे प्रो प्रोडक्ट वापरल्यानंतर ना आपलं सॉईल अमृत आणि परत ना आपलं रोबोट गोल्ड आणि ग्रो ब्रह्मास्त्र आणि फवारणीसाठी आपण ॲक्टिव्ह ग्रो वापरलं, तर त्या वापरल्यानंतर एक पाच दिवसातच माझा प्लॉट पूर्ण म्हणजे काळोखी आली, पूर्ण वाढ परत चालू झाली आणि नवीन फुटवे चांगली निघाली आणि ग्रीनरी चांगली झाली माझ्या प्लॉटमध्ये.
बर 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 मस्त. अच्छा, बर बर. ग्रोव्हिजनचा कॉन्टॅक्ट कुठनं झाला तुम्हाला? कुठनं भेटली कंपनी तुम्हाला किंवा
निकम सरांच्या कॉन्टॅक्ट माध्यमातून भेटली.
माध्यमातून? निकम सरांचा कॉन्टॅक्ट कसा झाला? कारण निकम सरांचं कोरेगाव आणि तुमचं सातारा बरंच अंतर आहे याच्यामध्ये.
हा, मोबाईलवर बघूनच आपण, हा फेसबुकच्या माध्यमातून.
फेसबुकच्या माध्यमातून. ओके, फेसबुकच्या माध्यमातून तुम्हाला प्रोडक्ट भेटले, बरोबर ना?
हा,
आणि प्रोडक्टचा रिझल्ट तुम्हाला खूप चांगला आला, बरोबर?
खूप खूप सुंदर अप्रतिम रिझल्ट आला या प्रॉडक्टचा.
म्हणजे अपेक्षापेक्षाही जास्त रिझल्ट तुम्हाला आला, बरोबर ना?
जास्त आला, जास्त आला. वाटलं नव्हतं की एवढा बदल होईल प्लॉटमध्ये अचानक एक आठवड्याभरातच, पण त्याचा रिझल्ट खूप सुंदर आला.
अच्छा, बरोबर बरोबर. आणि रिझल्ट आला आणि रिझल्ट कंटिन्यू टिकला पण.
कंटिन्यू आज वीस दिवस झाले प्लॉटनं ग्रीनरी सोडली नाही, त्याची वाढ थांबली नाही. प्लॉट पूर्ण असा आता दिसतोयच तुम्हाला समोर दिसतोयच तुम्हाला.
हो हो हो, एकदम मस्त प्लॉट झालेला आहे. इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगशाल की वापरलं पाहिजे की नाही वापरलं पाहिजे?
नक्की शंभर टक्के शेतकऱ्यांनी वापरावं. आपलं जर पीक स्ट्रेसमध्ये असेल किंवा जर काय प्रॉब्लेम असेल तर शंभर टक्के माझे एक मत वैयक्तिक खात्रीशीर वापरावं शेतकऱ्यांनी, आणि त्याचा आपला आपल्या पिकासाठी नक्कीच फायदा आहे.
तर बघा मित्रांनो, GROVISION ECOCARE PVT LTD या कंपनीचे टोटल ऑर्गॅनिक प्रोडक्ट सरांनी या ठिकाणी वापरलेले आहे. आमचे प्रतिनिधी श्री निकम सरांच्या माध्यमातून यांनी प्रोडक्ट वापरले. निकम सर, तुम्ही देताना कुठले कुठले प्रोडक्ट यांना दिले होते?
ग्रो ब्रह्मास्त्र दिलं, सॉईल ग्रो, सॉईल अमृत आणि ॲक्टिव्ह ग्रो असे प्रोडक्ट दिले होते आपण.
रोबोट रोबोट पण दिलं वाटतं.
हा रोबोट पण दिलं होतं आणि वर आत्ता त्या वरदाना पण दिलेलं आहे, पण अजून त्याचा यूज केलेला नाही पावसाअभावी. पण तो यूज केल्यानंतर अजून काय बदल होऊ शकतोय?
बरं, तुम्ही अद्रक या पिकामध्ये मास्टर आहे सर, तुम्हाला काय वाटतं हा प्लॉट बघितल्यानंतर कसं समाधान वाटतंय?
हो मस्त, अतिशय सुंदर प्लॉट आहे ह्यो. हे असल्या हे कोकण एरिया पडतो, सेंद्रे वेचले गाव आहे, सातारच्या बाजूला हा कोकण पट्टा आहे पूर्ण.
जास्त जास्त
अतिशय फुल पाऊस असतो या एरियामध्ये. मला सगळ्यात वाटलं नव्हतं एवढा प्लॉट ग्रोथ करेल काय, पण खरंच अप- अप्रतिम अगदी रिझल्ट मला सकाळ दिसते.
बर बर
इतकं पाणी असून सुद्धा इतका जबरदस्त प्लॉट आहे.
हो, एवढं पाणी असून सकाळ प्लॉटला डिपेन्सी आणि कसला ते ट्रेस अजिबात नाही.
खूपच. आणि सर, मला एक सांगा, आपल्या प्लॉटमध्ये सड किती आहे?
काहीच नाही, सड नाहीच आहे, सड
सड अजिबात सड
सडच नाहीये. सगळ्यात महत्वाचं मित्रांनो बघा,
नाहीच आहे, सडच नाही.
आत-
अक्षरशः तुम्हाला व्हिडिओ पण दाखवाल मी, शेजारच्याच क्षेत्रामध्ये पाणी आहे आणि भात आहे, फुल पाणी भरलेलं आहे आणि इथं पण पूर्ण एकदम पाण्याचं क्षेत्र आहे सगळं हे, आणि सडीचं प्रमाण झिरो टक्के.
भात आहे, भात शेती झिरो टक्के.
हा खूप महत्वाचा विषय आहे, कारण आज जर बघितलं मित्रांनो, बऱ्याचशा प्लॉटमध्ये आम्ही व्हिजिट करतोय तर सडीचं जे प्रमाण आहे ते जवळजवळ तीस टक्के, काही ठिकाणी साठ टक्के, काही ठिकाणी सत्तर टक्केच आहे. परंतु कदम सरांच्या प्लॉटमध्ये सडीचं प्रमाण जे आहे, दलदलीचा क्षेत्र असूनही, पाणी असूनही सडीचं प्रमाण झिरो टक्के. तर मित्रांनो, सर्वांना रिक्वेस्ट अशी असेल की ग्रोविजनचे जे ऑर्गॅनिकचे प्रोडक्ट आहे ते प्रोडक्ट आपण वापरावे आणि त्याचा खूप चांगला रिझल्ट तुम्हाला येऊ शकतो. या ग्रोविजनमध्ये मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
हम्म.